कब्जा पाठीमागून घेण्याचा प्रयत्न आहे, इकडे खालून डाव करण्याचा प्रयत्न पलीकडे. पंचांचा निर्णय, शांतता मैदानाला येऊ द्या. खट्टाने काटा कुस्त्या लागलेल्या आहेत. अहो हप्ता भरलेला आहे आणि पण दंगा करू नका. आता पुढं सत्कार बंद केलेले आहेत त्यांनी. आता कुस्तीवर बोलू द्या. पंचांनी घर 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 फिरत राहायचं आहे. मैदानाला शांतता आपण आणायची आहे. कब्जा घेतल्या तीन कुस्त्या, तीन पंच. राजू असता तिकडे हनुमंतराव आहेत, तिकडे तानाजी पवार पोलीस डिपार्टमेंटचे एकेकाळचे मॅटवरचा अभ्यास आहे तानाजीना. महाराष्ट्रामध्ये अनेक कुस्ती मैदान बघतोय. बाळू पवार, तानाजी पवार प्रत्येक मैदान झोडपून काढणारे व्यक्ती आहेत मंडळी. शाबास आहे, धन्यवादास पात्र. असं हे शिवणी गावचा महान इतिहास शिवणी गावचा नोंदवलेला आहे. अरे वा, वाद्य घुमायला लागलेला आहे. वांगी गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, त्या सर्वांचं हार्दिक स्वागत. ओम शाबास. बहादरराव वांगीकर प्रत्येक मैदानामध्ये ख्याती आहे. शिवणी गावचा अनेक क्षेत्रामध्ये मंडळी इतिहास आहे. बघा, कुस्तीतला डाव हा धारदार शस्त्र आहे, कधी फटका बसेल सांगता येत नाही मंडळी. डाव बघा. सभापती हनुमंत.